वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी मुंबईहून. मुंबई शहर जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. अडीच तास विलंब झाल्यामुळं त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. वरळीचे आमदार मात्र आदित्य ठाकरे हे बैठकीला आलेले नाहीयेत, त्यांनी बैठकीला दांडी मारली आहे. जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू आहे आणि अडीच तास हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना विलंब झाला आणि त्याबाबत त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली आहे.
हा समूह विकास एक बिल्डिंग स्टँड अलोन बांधण्यापेक्षा मग त्याला कुठली मोकळी जागा नाही, त्याला मूलभूत सोयी सुविधा मिळत नाहीत आणि म्हणून क्लस्टरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर म्हाडाच्या माध्यमातून देखील आपण प्रकल्प पुढे नेतोय, जेणेकरून लोकांना घरं वेळेवर मिळतील आणि SRAचे जे रखडलेले प्रकल्प आहेत त्याला देखील चालना देण्यासाठी या सर्व एजन्सी काम करतील आणि त्यामुळे मुंबईतल्या मुंबईकरांचं हक्काच्या घराचं स्वप्न देखील पूर्ण करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. मंगलप्रभात लोढांनी बांगलादेशी घुसखोर याच्या बाबतीमध्ये मुद्दा उपस्थित केला आहे. पोलीस विभागाचे अधिकारी होते, लॉ अँड ऑर्डर कायदा सुव्यवस्थेचे जॉईंट कमिशनर होते आणि त्यांना सूचना केलेली आहेत. ते त्यांचं काम सुरू आहे, अधिक वेगाने ते काम करतील आणि त्यामुळे घुसखोरांच्या बाबतीतला देखील प्रश्न निकाल.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, जिल्हा नियोजन समितीची बैठक झालेली आहे, मात्र आदित्य ठाकरे या बैठकीला उपस्थित राहिलेले नाहीयेत. मनोज,
नक्कीच तेजस, आपण बघितलं जिल्हा नियोजन समितीची बैठक आता थोड्या वेळापूर्वी संपन्न झालेली आहे आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं 690 कोटीची निधीची मागणी ही करण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं तर या मागणीमध्ये झोपडपट्टी विकासासाठी 225 कोटी, रुग्णालयासाठी 85 कोटी, तर वसाहती पोलीस यांच्या 63 कोटी, तर गडकिल्ले विकासासाठी 20 कोटीची मागणी करण्यात आलेली आहे. आणि ही बैठक अत्यंत महत्त्वाची होती आणि आपण बघितलं ही मुंबई जिल्हा नियोजन समितीची बैठक होती. यामध्ये आपण बघितलं तर सर्व जे या जिल्हा मुंबईचे आमदार येथे सर्व उपस्थित होते, पण या ठिकाणी आपण बघितलं वरळीचे आमदार आदित्य ठाकरे या ठिकाणी अनुपस्थित होते. पण आपण बघितलं या ठिकाणी ठाकरे गटाचे 4 आमदार हे या बैठकीसाठी उपस्थितीमध्ये होते. त्यामध्ये आपण बघितलं सचिन अहिर, आपण श्रीकांत शिंदे, तसंच आपण बघितलं सुनील शिंदे, तसंच आपण बघितलं अजय चौधरी आणि त्यांचे दादरचे आमदार देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्याकडनं या ठिकाणी प्रश्न मांडण्यात आले. पण आपण बघितलं तर जे मुख्य उपस्थिती होती ती आदित्य ठाकरे ती या ठिकाणी अनुपस्थित होते आणि आपण बघितलं तर आदित्य ठाकरे यांनी वर्धेचे काही प्रश्न हे मांडले असेल, पण या ठिकाणी जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती तेव्हा आदित्य ठाकरे हे पालकमंत्री होते आणि पालकमंत्रीपदी ही जबाबदारी खूप मोठी असते आणि त्यामध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक आणि त्याच्यामध्ये जे प्रश्न सोडवण्यासाठी निधीची तरतूद लागते त्यामध्ये ती योजना केली जाते. तसंच आपण विकासाची कामं असतील तसंच पुनर्विकासाचे जे प्रकल्प आहेत त्याबाबत या बैठकीमध्ये
अगदी मनोज, आपण पाहतोय सचिन अहिर यांच्यासोबत 3 आमदार उपस्थित होते. मात्र या आधीच्या सरकारमध्ये आदित्य ठाकरे हे मुंबई उपनगराचे पालकमंत्री राहिलेले आहेत, तरी देखील या महत्त्वाच्या बैठकीला आदित्य ठाकरे हे अनुपस्थित आपल्याला पाहायला मिळाले. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये कशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये दावे प्रतिदावे किंवा मग टीका पाहायला मिळेल आणि त्यांची अनुपस्थिती किती ह्या सगळ्यामध्ये वाद प्रतिवाद आणि वादाला कारणीभूत ठरेल?
नक्कीच आपण बघितलं तर या ठिकाणी ही महत्वाची बैठक होती, कारण की जिल्हा नियोजन समितीची बैठक होती आणि Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली होती आणि Eknath Shinde हे आपण बघितलं मुंबईचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीला खूप महत्व आहे कारण की यामध्ये निधीची तरतूद केली जाते, तसेच विकासाची कामे असतील, जे प्रकल्प असतील त्याबाबत देखील नवीन योजना असतील, काही पुनर्विकास जे प्रकल्प असतील त्याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाते. पण यामध्ये आपण बघितलं आदित्य ठाकरे यांनी अनुपस्थित दाखवलेली आहे. आदित्य ठाकरे देखील जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती तेव्हा देखील ते पालकमंत्री होते आणि त्या देखील तेव्हाच पालकमंत्री पद किती महत्वाचं आहे देखील माहिती आहे. पण आपण म्हणतो या ठिकाणी या अनुपस्थिती ही आदित्य ठाकरे यांनी दर्शवली. हाच प्रश्न जर सचिन अहिर यांना विचारला तेव्हा त्यांनी म्हटलं की त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही हे प्रश्न देखील मांडलेले आहेत आणि आपण म्हणतो आदित्य ठाकरे यांनी आम्हाला सांगितले देखील होते याबाबत आणि आम्ही हे सर्व प्रश्न ते या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि आपण बघितलं तर या ठिकाणी ठाकरे गटाचे 4 आमदार हे उपस्थितीमध्ये होते. महेश सावंत असतील, सचिन अहिर असेल, तसेच अजय चौधरी असतील, तसेच सुनील शिंदे हे सर्व आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी त्यांनी आपले जे प्रश्न आहेत ते मांडलेले आहेत. पण आपण बघितलं तर आदित्य ठाकरे यांनी ही या ठिकाणी उपस्थिती ही दाखवली पाहिजे होती, कारण की ही महत्वाची आपण बघितलं बैठक होती आणि या बैठकीमध्ये सर्व निधीची तरतूद केली जाते, तसंच विकासाची कामाबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाते.
अगदी
आणि या आपण बघितलं मुंबईमध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला देखील आदित्य ठाकरे यांनी या ठिकाणी बोलणं जाऊ शकतं.
अगदी अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.